नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, कोरेगाव हिंदकेसरीचा फायनलचा फेरा आपण बघितला तर नक्कीच फायनल एक काटाकीर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. एकदम टॉपची नंदी जे ह्या मैदानात आपल्याला बघायला मिळाली आणि फायनलच्या फेराला तिकडे एकदम टॉपचे मथुर, राजा, बकासूर अशा एक अनेक दिग्गज नंदी आपल्याला पाहायला मिळाली. एकदम काटाकीर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी जो आहे ओरिजिनल हिंद केसरी, जे पारंपरिक मैदान आहे, 81 सालापासून जे पारंपरिक मैदान हे पार पडत आलेलं आहे, त्यात 81वा हिंद केसरी कोण कोण झाला हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ह्या आज झालेल्या फायनलच्या फेरामध्ये जो कालचा जे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान झालं त्याचा फायनलचा फेरा आज पळवला गेला. त्यामध्ये फायनलच्या फेरात रिक्सर असे लाईव्हचं माध्यम नव्हतं, त्यामुळे जरा कुठेतरी लोकांच्या मनात काहीतरी वेगळे शंका येणार आहेत, कारण की याचा पाया पुढे होत आहे. ते लाईव्हचं माध्यम ह्या वेळेस फायनलला ठेवायला पाहिजे होतं. तर मित्रांनो, हे लाईव्ह थोडक्यात मोबाईलमध्ये शूट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच फायनलचा फेरा एक आपल्याला नवीन नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळाला. स्वराज आणि जलवा एक नंबर पळाली गाडी, एक नंबर एक फरकात गाडी पळाली होती. तर मित्रांनो, आणि त्यानंतर आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचं काय झालं नेमकं? तर मित्रांनो, बकासूरची गाडी 9व्या तासात लागली एकदम पब्लिक साईडला आणि तुम्ही तर बघितलं पब्लिक कडनं सुद्धा आत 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 येत होतं आणि कुठेतरी आपला जो बकासूर आहे त्याला पब्लिक साईडला टाकायला पाहिजे होतं खरं म्हणजे. तर मित्रांनो, मग कुठेतरी गाडी दबकत दबकत चालल्यामुळे ही गाडी थोडीशी मागं पडली. जर ही गाडी मध्ये जर असती तर नक्कीच प्रथम क्रमांकाचा दशम हिंदकेसरीचा मानकरी 11 वेळाचा मानकरी झाला असता बकासूर. पण थोडक्यात गेलं, काही हरकत नाही, अजून बरेच मैदान गाजावजे आहेत त्याला. तसाच आपला मथुर देखील कुठेतरी त्याची गाडी मागे पडली. तर मित्रांनो, आपल्याला हिंदकेसरी मैदानामध्ये एक नवीन चेहरा पाहायला मिळाला. यासाठी स्वराज आणि जलवाला एक पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि आजच्या मैदानात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल अभिनंदन करूयात. आणि ह्या जोडीसाठी एक लाईक नक्कीच करा, कारण ही जोडी परत मैदान गाजवणार नक्कीच. एक ह्या जोडीसाठी एक लाईक झाली पाहिजे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.